राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जर ठिबक सिंचनवर मक्का लागवड केलेली असेल तर आपल्याला मजुरीमध्येही कमी कमी लागते, म्हणजे कमी लागते. आणि विशेष म्हणजे आपण भुट्टे मोडतानाही सोयीस्कर पडलेलं असतं, कारण की हा बघा, हा जो गॅप पडतो तर या एका तासाच्या आणि या एका तासाचे आपण भुट्टे मोडू शकतो, त्याच्यामुळे भुट्टे सुटत नाही. आणि यानंतर तिकडून येताना पण असं कधी केलं येतं, इकडून एक इकडून एक अशा पद्धतीने बुट्टे मोडले जातात आणि गॅप चांगला असल्यामुळे बुट्टे सुटत नाही आणि चाराही असा मनमोकळा पडतो की जेणेकरून आता बरोबर लवकर सुकला जाईल. शेतकरी मित्रांनो, विशेष याच्यात हे जो पद्धती आहे ही चांगली पद्धत वाटते मला, उत्पन्नही चांगलं येतं आहे. जे अगोदर आपण नागमोडी कण मोकळ्या पाणी कण पेरत होतो त्याच्यापेक्षा याचे उत्पन्नही चांगलं आहे. वापसा कंडिशनही राहते, जमिनीलाही विश्रांती बाई काही भागाला विश्रांती भेटते. आणि दरवर्षी म्हणजे ताप हे जो आपण ऊन द्यावं लागतं हेही काम होऊन जातं आहे. आणि वाढ पण बघू शकताय तुम्ही, चांगल्या पद्धतीने वाढ पण झालेली होती. आणि जमिनीचे आज पण जे पोझिशन आहे इतक्या दिवसामध्ये हे असं अजून तशीच्या तशी आहे. चालताना आपले पाय फसतात बघा, आपण चाललो की आपले पाय हे उमटलेच पाहिजे. आता बघा जोरात थोडं प्रेशर देतो बघा, हे आपले SR culture S कल्चरचे परिणाम आहेत. आणि विशेष म्हणजे पायानं आज पण करू शकतायत आणि विशेष म्हणजे ओलावा बघू शकतायत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश की बुवा मक्कावा प्रत्येक घेऊ शकतोय, प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव असू शकतात, त्यात काही शंका नाही आहे. पीक हे प्रत्येक पिकाचे प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव आलेले असतात. पण हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की बघा किती दिवस झाले आणि विशेष म्हणजे जे आपलं उंच झालेली माती आहे, जमीन आहे, ते आज पण तशीच्या तशी आणि त्याच्यापेक्षा जास्त उंच झालेली आहे. आणि छिद्रेही बघू शकताय तुम्ही किती पडलेले असतात. नाहीतर मक्का ज्या वेळेला कापणी होते त्यावेळेला पूर्ण कडक होऊन जातं क्षेत्र. पण एस कल्चर आणि SR कल्चरमुळे जमीन भुसभुशीत होते आणि दुसरी गोष्ट उत्पन्नही चांगलं येतं आहे. याचे फायदे ओलावा टिकून ठेवतं, याचा अर्थ आपल्याला पाणी कमी लागतं आहे. आणि पाणी कमी लागणं म्हणजे याचा अर्थ समजून शकतायत आपण की जमीन सुपीक झालेली आहे.
एखादी जमीन कधी कडक असेल तर त्या जमिनीमध्ये पाणी आत जात नाही आणि जास्त दिवस ओलावा राहत नाही. आपली जमीन भुसभुशीत असल्यामुळे ओलावाही टिकून राहतो आणि पाणीही खाली जाते, त्याच्यामुळे हा फायदा आहे. आणि मुळ्यांची संख्याही जास्त प्रमाणात असते. जितकी वर निघते मुळ्या, जितक्या वर आहेत तितक्याच खोल पण आहेत. बघू शकतात आजच्या कंडिशनमध्ये आपण हे इतकं करू शकतोय. आणि जमिनीचा वास कधी घेतला मातीच्या तर पूर्ण कापूरसारखा वास येतो. जसं आपण एखादा भीमसिंग कापूरचा वास घेतो त्या पद्धतीनं वास येतो. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला जमीन सुपीक करायची असेल आणि उत्पन्न चांगलं घ्यायचं असेल आणि रासायनिक खर्च कमी करायचा असेल तर एस कल्चर आणि SR culture वापरलं तर आपला पहिल्याच वर्षी खर्च कमी होतो आहे. शेतकरी मित्रांनो, आता रासायनिक खर्च कमी अजून करायचा असेल तर एस कल्चर पास आणि SR culture, SR कल्चरमध्ये आपण ज्या निविष्ठा सांगितल्या आहेत त्या कधी प्रत्येक शेतकऱ्यानं बनवल्या तर तुम्हाला रासायनिक खतं टाकण्याची गरज पडत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, अजून याच्यात एक महत्त्वाचं आहे, त्या ज्या निविष्ठा सांगितल्या आहेत त्या कधी बनवल्या तर तुम्हाला कीटकनाशकवर खर्च डायरेक्ट बंद होतो. हा माझ्या स्वतःचा अनुभव आहे आणि भरपूर शेतकरी असं बनवून खर्च वाचवत आहेत. शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे रोगराई येत नाही. सतत 8-8 दिवसानं कधी फवारणी करत गेले तर रोगराईसुद्धा येत नाही आणि पिकंही चांगले असतात. रासायनिक खर्च वाचूनच जातो. फक्त आडीवर थोडा प्रॉब्लेम आहे, ते अगोदरही सांगून दिलेलं आहे आपण, पण आपलं काम 80% सक्सेस झालेलं आहे. काही वेळेला आणीबाणीच्या वेळेला फक्त आपल्याला हरभऱ्यावर मारावा लागलेलं आहे एकदाच, तोही काही दिवसानंतर प्रश्न सुटेल, कारण त्याच्यावर बी काम आपण चालू करून घेतलेलं आहे. बाकी दुसरे निविष्ठा तयार करणं केलेलं आहे जे अडीवर काम करतं आहे बुवा. तर शेतकरी मित्रांनो, जमीन सुपीक ठेवायची असेल, आज पण तेच सांगतोय आणि हा व्हिडिओ आता भवितव्यात आज कधी लोकांना पसंत पडत नसेल, पण मी म्हणतो भवितव्यात हेच काम करावं लागणार आहे आपल्याला, कारण जीवाणू जमिनीत असतील तरच आपलं कार्य होणार आहे, शेती होणार आहे, नाहीतर होणार नाही. आणि आपण एकाच जागेवर व्हिडिओ दाखवला आहे असंही नाही आहे की आपल्याकडे जे बी कोणी शेतकरी आले त्यांना पण आपण आतमध्ये दाखवलेलं आहे. आज आपण क्लिअर का दाखवू शकतो आहे की आज आपण मक्का मोडणी झालेला आहे, कापणी झालेला आहे इथे, त्याच्यामुळे दाखवू शकतो आहे. हे बाकी आज कापून घेऊ आपण. आणि प्रत्येक जागेवर आता बघा डुक्कर आला असेल, डुक्करचा पाय फसला आहे, आणि कुठेही असं नाही की एकाच जागेवर करू शकतो आपण, असंही नाही आहे. आणि कुठेही कोरा. आणि मुळ्या बघा किती आहेत तर. आता मुळ्या आहेत म्हणून आपली जमीन, पिकं मजबूत राहतात. कोणत्याही जागेवर कधी कोरलं तर हेच कंडिशन होणार आहे. आणि मुळ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. शेवटी मुळ्या सुकत आहेत पण काळ्या पडल्या नाही आहेत, नाहीतर मुळ्या काळ्या पडून जातात. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे एस कल्चर आणि SR कल्चरची कमाल. बाकी आपण विचार करून काय वापरावं काय नाही वापरावं हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. धन्यवाद.